निर्वस्त्र होऊन आंघोळ केल्याने कोणती संकटे येतात? स्त्री व पुरुषाने आवर्जून पहा. नमस्कार मित्रांनो, निर्वस्त्र होऊन आंघोळ केल्याने कोणती संकटे येतात? स्त्री व पुरुषांनी आवर्जून पहा. निर्वस्त्र होऊन आंघोळ केल्याने म्हणजेच जी स्त्री पुरुष पूर्ण निर्वस्त्र होऊन आंघोळ करतात त्यांच्यासोबत काय घडते, त्यांना कोणत्या संकटांना सामोरे जावे लागते हे कान उघडून ऐका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करत बसावा लागेल. एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते. लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत. प्रिय श्रोते हो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर ती कथा पूर्ण ऐका. जेव्हा देवी लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत, परंतु प्रत्येकजण दुःख आणि अस्वस्थ होतात, तेव्हाच लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंना आश्चर्याने विचारले की इतका वेळा गंगेत स्नान करूनही त्यांचे पापे आणि दुःख का नष्ट होत नाहीत? आता गंगेमध्ये तथ्य राहिले नाही का? यावर विष्णू म्हणाले, गंगेत तेवढी शक्ती आहे, पण या लोकांनी पापांचा नाश करणाऱ्या गंगेत स्नान केले आहे, मग त्यांना फायदा कसा होणार? लक्ष्मीजींनी आश्चर्याने विचारले की त्यांनी स्नान केल्यानेही आंघोळ करून सगळेजण जात आहेत, त्यांचे शरीरही अजून कोरडे झालेले नाही. भगवान विष्णू म्हणाले, हे लोक फक्त पाण्यात डुबूक मारून येत आहेत, मी उद्या त्यांचे रहस्य नक्की सांगेन. दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला. रस्ते चिखलाने भरले होते. एका चौकात खोल खड्डा होता आणि भगवान विष्णूंनी लीलेतून म्हातारीचे रूप धारण केले आणि त्या खड्ड्यात जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना खड्ड्यात पडला आणि प्रयत्न करूनही बाहेर पडू शकला नाही. त्यांनी लक्ष्मीजींना समजावले आणि त्यांना खड्ड्याजवळ बसवले आणि सांगितले की तुम्ही लोकांना हाका मारत राहा की माझा म्हातारा नवरा चुकून खड्ड्यात पडला आहे, कोणीतरी पुण्यवान आत्म्याने त्याची सुटका करून त्यांचे प्राण वाचवावे, आम्हा असहाय्यांना मदत करावी. आणि भगवान विष्णूंनी हे देखील समजावून सांगितले की जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल तेव्हा फक्त असे सांगा की माझा पती पूर्णतः पुण्यवान आहे, जे पुण्यवान आहेत त्यांनीच त्यांना स्पर्श करावा. जर तुम्ही पुण्यवान असाल तरच त्यांना स्पर्श करा, अन्यथा स्पर्श करताच तुम्ही जळून राख व्हाल. तथास्तु.
त्यानंतर लक्ष्मीजी खड्ड्याच्या काठावर बसल्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काही शिकवले होते ते करू लागले. गंगेत अंघोळ करून लोकांचे टोळके येत होते आणि सुंदर मुलीला असे बसलेले पाहून अनेकांच्या मनात पापाची भावना येत होती. काही लोकांनी लक्ष्मीजींना असेही सांगितले की म्हाताऱ्याला मरू द्या, तू का रडतेस? तर काही दयाळू स्वभावाचे पुरुष होते, त्यांनी म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्नही केला, पण लक्ष्मी देवीने म्हणणे ऐकून तेही थांबले नाहीत. त्यांना वाटले, गंगेत स्नान करून आलो तर काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत, पण मदत करताना आपण जळून राख झालो तर? शेकडो आले, शेकडोंनी विचारले आणि तेथून निघूनही गेले. संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, बघा, कोणीतरी खऱ्या मनानेच गंगेत स्नान करायला आले आहे का? त्यानंतर काही वेळाने एक तरुण हर हर गंगे म्हणत बाहेर आला. लक्ष्मीजींनी त्याला तेच सांगितले. त्या तरुणांनी ते मान्य करून येणे केले आणि त्याने भगवान विष्णूंना बाहेर काढण्याची पूर्ण तयारी केली. लक्ष्मीजींनी त्यांना थांबवले आणि म्हणाल्या, भाऊ, तू जर पूर्णपणे पुण्यवान नसेल तर माझ्या पतीला स्पर्श करताच तू जळून जाशील. त्याचवेळी कोणतेही अडेवेडे न घेता तो लक्ष्मीजींना दृढ निश्चयाने म्हणाला, काहीही, तू माझ्या पापीत अंश असण्याचा संशय का घेतेस? दिसत नाही का, मी गंगेत स्नान करून आत्ताच परत आलो आहे. गंगेत उडी मारून कधीही पापे राहतात का? मी आत्ताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणाने उडी मारून वृद्धाला वर उचलले. बाहेर वृद्ध येताच भगवान विष्णू आणि लक्ष्मींनी त्यांचे खरे रूप प्रकट करून त्यांना दर्शन देऊन धन्य केले. भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितले की इतक्या लोकांपैकी फक्त यानेच गंगेत स्नान केले आहे. या दृष्टांतानुसार जे शब्द ठेवतात, केवळ अभिमानापुरते गंगेत स्नान करतात, त्यांना खरे प्रेम फळ मिळत नाही. पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ जाते. गंगा स्नानाचे पुण्य खूप आहे. यानंतर भगवान विष्णूंचे माता लक्ष्मी यांना म्हणाले, आता मी तुम्हाला 12 गोष्टी सांगेन. स्नान करताना जो या 12 गोष्टी लक्षात ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्याच्या घरात माता लक्ष्मी कायम वास करते आणि घरामध्ये अपार संपत्ती येते. घरात कधी भांडणे होत नाहीत. त्याचे संपूर्ण कुटुंब आनंदी जीवन जगते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाल्या, हे देवा, या 12 गोष्टी मला सांगा. यानंतर भगवान विष्णू त्या गोष्टी सांगू लागतात आणि देवी लक्ष्मी खूपच लक्षपूर्वक ऐकू लागतं. तुम्ही सर्वांनी या 12 गोष्टी अतिशय काळजीपूर्वक ऐका. यानंतर भगवान विष्णू म्हणतात, प्रिये, तुला या 12 गोष्टी सांगितल्यानंतर मी तुला आणखीन एक गोष्ट सांगेन की स्त्रिया कपडे काढून स्नान करतात, हे योग्य आहे की नाही?
ही बाब त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर हे लक्ष्मी, हे काळजीपूर्वक ऐका. मग विष्णूजी सांगू लागतात. 1. भगवान विष्णू म्हणाले की स्नान केल्याने शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. अंघोळीमुळे चेहऱ्याची चमक आणि शारीरिक आकर्षण वाढते. या दैनंदिन कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर आध्यात्मिकपेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. अंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. 1. स्नान केल्यावर शुद्ध झाल्यावर आपण पूजा वगैरे सर्व कार्य करते सक्षमपणे करू शकतो. म्हणूनच सकाळी स्नान करावे. 2. स्नान केल्याने हे गुण प्राप्त होतात असे शास्त्रात सांगितले आहे. सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमत्ता. 3. ज्यांना संपत्ती आणि आरोग्य हवे आहे त्यांनी प्रत्येक ऋतूत आणि दररोज स्नान करावे. 4. सकाळी स्नान केल्याने पापे नष्ट होऊन पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. असे म्हणतात की सकाळी अंघोळ करणाऱ्या अवतीभोवती नकारात्मक शक्ती फिरकत नाही, त्यामुळे सकाळी अंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. 5. आजारपणात अंघोळ डोक्यापासून खाली करावी. ओल्या कपड्याने अंग पुसून घेणे म्हणजे एक प्रकारची अंघोळ असेही म्हणतात. 6. सकाळी सूर्य येण्यापूर्वी अंघोळ करणे चांगले मानले जाते. 7. अंगावर तेल आणि मलमल लावून नदीत अंघोळ करण्यास मनाई आहे. त्याऐवजी नदीतून बाहेर पडून तीरावर शरीर स्वच्छ करणे. 8. घाटावरील पाणी ज्या ठिकाणी कपडे धुतात तिथे अशुद्ध मानले जाते, त्यामुळे तेथून काही अंतरावर स्नान करावे. 9. नदीत 11 किंवा 21 उड्या मारणे चांगले आहे असे म्हणतात. 10. पवित्र नद्यांमध्ये कपडे धुण्यास मनाई आहे. नदीमध्ये कोणत्याही प्रकारची घाण टाकू नये. 11. नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचे पाणी चांगले. नदीचे पाणी घराच्या पाण्यापेक्षा चांगले. तीर्थक्षेत्राचे पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले. गंगाजल हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगले मानले जाते. 12. गंगा माता म्हणते की स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी असेल. यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आता मी तुम्हाला त्या महिलांबद्दल सांगतो ज्या कपडे काढून अंघोळ करतात, म्हणजेच नग्न अवस्थेत अंघोळ करतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी कायम नियम बनवलेले आहेत. यापैकीच एक नियम अंघोळीसंबंधी आहे. सामान्य माणसाने शास्त्राचे नियम पाळलेच पाहिजेत असे मानले जाते. त्यामुळे त्यांच्या घरात सुख समृद्धी राहते, सोबतच अमाप संपत्ती येते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तविक अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मग्रंथात लिहिल्या आहेत ज्यांचे आपण शतकानुशतके पालन करत आलो आहोत.
पण तरी त्यांच्या कारणांची संपूर्ण माहिती आपल्याकडे आहे. अशा नियमांपैकी एक म्हणजे सतत अंघोळ करणे. तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांचे म्हणणे ऐकले असेल की कधीही कपड्यांशिवाय म्हणजेच नग्न अवस्थेत अंघोळ करू नये. जर आपण पौराणिक कथांबद्दल बोलतो तर नग्न स्नान करण्यास मनाई आहे. मनाई करण्याचे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या काळाशी संबंधित आहे. मनाई करण्याचे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरात स्नान करत असताना त्या नग्न होत्या. तेव्हा बाळकृष्णाने गोपिकांची सर्व वस्त्रे लपवून ठेवली होती. त्यावेळी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे वस्त्र लपवली आणि गोपिका त्यांचे वस्त्र परत घेण्याची प्रार्थना केली तेव्हा श्रीकृष्णांजींनी त्यांना समजावले की कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये. हे पाण्याची देवता, वरुण देवता यांचा अपमान केला जातो. म्हणूनच तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला दिला जातो. अंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल की बंद खोली तुम्हाला कोण पाहत नाही, तर ते चुकीचे आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहतो आणि जर तुम्ही नग्न होऊन आंघोळ करत असाल तर हे मुख्यतः वरुण देवतेचा, जलदेवतेचा अपमान करण्यासारखे आहे. नग्न अंघोळ केल्याने तुम्ही पाप करू शकता आणि धार्मिक, आर्थिक आणि शारीरिक नुकसानही करू शकता. तुम्ही नग्न अंघोळ केल्यास नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच अंघोळ करताना किमान एक कपडा घालायचा सल्ला नेहमी दिला जातो. त्यामुळे कपड्यांशिवाय अंघोळ कधीही करू नका. तरच ते तुमच्यासाठी चांगले होईल. नग्न अंघोळ केल्याने शरीरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या मनावर तसेच शरीरावर परिणाम होतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुम्ही मृत पूर्वज तुमच्या आसपास असतात आणि असे स्त्रीने केल्याने पितरांची तृप्ती होत नाही आणि यामुळे घरात पितृदोष येऊ शकतो. नग्न अंघोळ केल्याने पूर्वजांना राग येतो, ज्यामुळे व्यक्तींचे सामर्थ्य संपते आणि आनंद नष्ट होतो. त्यामुळे कधीही नग्न होऊन स्नान करू नये. पुराणानुसार अंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि नग्न अंघोळ करणे म्हणजे वडिलांसमोर कपड्यांशिवाय अंघोळ करणे असे मानले जाते. शास्त्रात अशी श्रद्धा आहे की जर कोणी नग्न अवस्थेत स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होऊ शकते. त्यामुळे तुमच्या कुंडलीत आर्थिक नुकसान होण्याची शक्यता देखील असते आणि तुमची आर्थिक स्थितीही बिघडू शकते. या कारणांमुळे तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे.
आणि शास्त्रामध्ये देखील हे निषिद्ध आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.